नमस्कार, राम राम, जय खानदेश शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, आता कसं आहे, बाजाराला वगैरे तेजी वगैरे चालू असल्यामुळे जी जोडी तुम्हाला सत्तर ऐंशी हजारला भेटत असेल ती जोडी म्हणजे तुम्हाला नव्वद हजार, पंच्याण्णव हजार, एक लाखपर्यंत अशी या किमती गेलेल्या आहे मित्रांनो बैलजोड्यांच्या. जे काही म्हणजे शेतकऱ्यांच्या बैलजोडींची किमती वगैरे, कामाची गॅरंटी असेल, मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा आणि जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो, चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. बघा मित्रांनो, बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. चोपडा मार्केट बैल बाजार, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या साईडला बाजार वगैरे भरतो मित्रांनो. आता मी तुम्हाला जे काही शेतकरी वगैरे व छोटे मोठे व्यापारी असतील त्यांच्या संपूर्ण जोड्यांची मी तुम्हाला माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आजच्या व्हिडिओ खूपच छान होणार आहे आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. बघू शकता तुम्ही, आता शेतकरी वगैरे व छोटे मोठे जे व्यापारी असतात चोपड्या तालुक्यातील ते आता यायला सुरुवात वगैरे झालेली आहे. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोड्यांची माहितगिरी वगैरे देणार आहे व किमती कशा चालू आहे आता बैलजोड्यांच्या ते वगैरे मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. बघू शकता तुम्ही, तुम्हाला आता मी शेतकरीची जोड दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड बघा मित्रांनो, एक नंबर जोड दिसते हिची पण तुम्हाला मी पुरेपूर माहिती देणार आहे. जे काही शेतकरी वगैरे किमती वगैरे सांगतील तर ते मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक जोडी मित्रांनो, शेऱ्या वगैरे दिसत आहे. यांची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून देतोय. बघा जोड बघा, त्याच्यानंतरच खात्री करा मित्रांनो. जर आपल्याला शक्यतो जर शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबर वगैरे बी जर भेटला तर आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करू. काय किंमत दादा जोडीची?
पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजार आहे का? चालू आहे कामाला?
सर्व कामात.
सर्व कामाला चालू आहे का? असं आहे का? बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे दादा. आणि ते शेतकरी का दादा तुम्ही?
व्यापार.
व्यापारी आहे का? किती बैल आहे तुमच्याकडे आज?
एक जोडी.
एक जोडी आणली शेतकरी मित्रांनो. जे काही छोटे मोठे व्यापारी असतात त्यांच्या जोड्यांची मी तुम्हाला माहिती देतोय. जोड बघा मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी दिसते. किती दात आहे आणि दाताला पूर्ण झाली आहे का?
जुगीला. हा, पूर्ण.
असं आहे का? बघा मित्रांनो, दाताला वगैरे पूर्ण झालेली जोड आहे. जोड बघा तुम्ही. मालवी का शहरी आहे?
गावठी.
गावठी बैल आहेत का? गावठी बैल आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झाले, कामाची संपूर्ण गॅरंटी देत आहे. पंच्याहत्तर हजारमध्ये होऊन जाईल दादा, कमी जास्त होऊन जाईल का?
हो.
नाव काय तुमचं?
मुरलीधर दौलत.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला बरं.
ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
एकसष्ट.
एकसष्ट.
ब्याऐंशी.
त्र्याऐंशी.
ब्याऐंशी.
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 सदतीस.
सदोतीस. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर दादा त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट वगैरे करून बैल जोडी वगैरे खरेदी करू शकता. जोड बघा मित्रांनो, चांगली जोड आहे, खात्रीची जोड आहे, शेतकऱ्याची जोड आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होतं मित्रांनो, कारण की मार्केटला तेजी असल्यामुळे कसं आहे, जी जोड तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला सांगितलं अगोदर सत्तर ऐंशी हजारला भेटत असेल ती जोडची वगैरे किंमत वगैरे वाढलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही पण एक जोड, हिची पण मी तुम्हाला आपले जे काही म्हणजे छोटे मोठे शेतकरी असतील त्यांच्या दावा बैलजोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि जे काही म्हणजे व्यवहार वगैरे करता मित्रांनो आपल्या मार्केटला ते पण व्यवहार मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. किती दात आहेत दादा जोड?
शेलदात.
शेले दात में आहे क्या? बघा मित्रांनो, शेले दात जोड आहे. जोड मोठ्या मापाची आहे मित्रांनो. जोड वगैरे बघू शकता तुम्ही हातपायांमध्ये. दात में शेले दात हो यायले क्या? गारंटी सब गारंटी है क्या?
सब गारंटी, सब काम में
चालू है काम में? ऐसा है क्या? गाडा वक्कर सब काम में चालू आहे. बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही अगोदर, कारण की कसं आहे ते संपूर्ण गॅरंटी वगैरे ते देतच आहे. पण कसं आहे, मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड वगैरे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता तुम्ही जोड वगैरे, चांगली जोड आहे मित्रांनो. क्या कीमत लगा इसकी भैया?
इसकी एक एक चाळीस.
एक लाख एक्केचाळीस हजार क्या? मांगे किसी ने मार्केट में?
हाँ, मागेले एक अकरा की.
एक लाख अकरा की मागेले. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक लाख अकरा हजार रुपयाला जोड मागितली गेली सकाळी सकाळी म्हणे सांगताय दादा आणि ते. तर नाम क्या है आपका भैया?
राजाराम बजारा बारेला.
राजाराम बजेरा बारेला.
बजारा बारेला.
क्या के रहने वाले हो?
उनपदेव.
उनपदेव क्या? मोबाईल नंबर है तुम्हारे पास?
हाँ.
बोलो.
ऐंशी पंचावन्न तीस तीस तेराशे ऐंशी.
ऐंशी पंचावन्न तीस तेराशे ऐंशी. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांच्याशी एक वेळेस कॉन्टॅक्ट करा. शेतकरी का व्यापारी तुम्ही?
शेतकरी.
शेतकरी आहे का? बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे. तुम्हाला मी स्पेशल म्हणजे शेतकऱ्यांच्या ब्लॉग दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता बघू, आता इथं एक व्यवहार वगैरे चालू आहे, व्यवहारमध्ये काय होतं काय नाही. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे. इथं व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो. किती दात आहे प्रकाश दादा? सहा सहा आहे का? बघा मित्रांनो, सहा सहा दात जोड आहे. शेतकरी पारखताय मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे. प्रकाश दादा पारदिन त्यांचे चोपड्याचे व्यापारी छोटे, त्यांच्याकडे नेहमी वगैरे बैल वगैरे असतात मित्रांनो. किती बैल आहे आज आपल्याकडे प्रकाश दादा?
आठ दहा आहे भाऊ.
दहा बैल आहे का? असं आहे का? कसं आहे बाजार वगैरे आजच्या?
बरं आहे ते वातावरण बरं.
सुरुवात होते आता का?
हा भाऊ.
बघा मित्रांनो, बाजार वगैरेला सुरुवात झालेली आहे. प्रकाश दादा आणि ते चोपड्या येथील छोटे व्यापारी, त्यांच्या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. ही एक जोडी त्यांच्या दावणीतील. आता जे काही व्यवहार वगैरे करतील मी ते पण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण व्यवहार वगैरे दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही,
ले म्हणजे रे हम तक
ही एक जोड आहे. काय किंमत हिची भैया? असं आहे का?
तुला
प्रकाश दादा पारधी यांची जोडी मित्रांनो, ही बघू शकता तुम्ही. किती किंमत आहे बाबा?
याची का?
हा,
याची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार आहे का? किती दात आहे गोऱ्या?
ते पुरे झाले भाऊ.
दाताला पूर्ण झाले का? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोडी आहे. एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत सांगताय दादा. ते मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, माणसापेक्षा फुल हायटेड जोडी आहे आणि बागायतदार शेतकऱ्यांसाठी चांगली जोडी मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोड पूर्ण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण खालून वरून दाखवतोय शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. म्हणूनच तुम्हाला एवढा फोर्स करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. हात पायांमध्ये मेन असतं मित्रांनो, कारण की कसं आहे, पायांमध्ये बैलजोडी वगैरे पेंगडी फांगडी असायला नको, त्यामुळे आपण कसं आहे मेन म्हणजे हातपाय दाखवणं मेन असतं मित्रांनो शेतकऱ्याच्या जोडचे.
मागितलं होती कोणी मार्केटला दादा?
नाही, आता आली बरं.
आता आले का अजून? असं आहे का? होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त?
हा, होऊन जाईल, होऊन जाईल.
असं आहे का? मोबाईल नंबर काय तुमचा?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीन छप्पन तेहतीस.
बरोबर. नाव काय सांगितलं?
प्रकाश पारधी.
प्रकाश पारदे का? हा, त्यांचीच एखादी म्हणजे म्हणजे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपले व्यापारी आहे, त्यांचीच बैलजोडी आहे. बघा मित्रांनो, ही एक जोडी आहे जी मी तुम्हाला माहितगिरी देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. शेतकऱ्याची जोडी म्हणून मी तुम्हाला दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, कारण की मेन म्हणजे स्पेशल म्हणजे शेतकरी बाजारचा व्हिडिओ दाखवतोय मी आणि जे काही व्यापाऱ्यांमध्ये सौदेबाजी वगैरे असणार आहे मित्रांनो, ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कितने दात गोरे?
पूरे हो गए.
पूरे हो जायले क्या? चालू आहे काम में सब? गाडी वक्कर की गॅरंटी आहे?
गारंटी.
बघा मित्रांनो, आदिवासी भागातील शेतकरी आहे, त्याची बैलजोडी मित्रांनो ही. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. जात कोणसी इसकी? मालवी क्या क्या गावठी है? मालवी क्या गावठी है? गिर आहे क्या? मित्रांनो, गिर जातीची बैलजोडी पाहू शकता तुम्ही. मोठ्या मापाची जोडी मित्रांनो थोडी, कारण की शेतकऱ्यांसाठी चांगली जोड आहे. क्या किंमत लगायली इसकी?
एक तीस.
एक लाख वीस बोल बोल रहे क्या? हो जाएगा कम ज़्यादा व्यवहार में?
हो जाएंगे.
हो जाएगा क्या? मित्रांनो, बघू शकता, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगताय. जोड बघा तुम्ही, गिर जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. व्यवहारात होतं कमी जास्त, कारण की शेतकऱ्याची जोड आहे. नाम क्या है तुम्हारा?
आकाश.
आकाश पावरा.
बारेला.
आ- आकाश तिरमल बारेला. कुठले राहणार?
बोराजंटी.
बोराजंटीचे आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला बरं.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी ब्याण्णव एकोणसाठ
हां. हां.
एकाहत्तर.
एकाहत्तर. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर आकाश भाऊ बारेला यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून जोडी वगैरे खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. जोड बघा, एकदम चांगली जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी आहे, पाहू शकता तुम्ही. आता जे काही जोडे आलेले असतील तुम्हाला बाकीचे छोटे मोठे शेतकरी व्यापाऱ्यांचे, त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ बघा मित्रांनो. ही एक नागोर जातीची बैल जोडी दिसते मित्रांनो. नागोर जोडी आहे मित्रांनो, बघू शकता, मोठ्या मापाची जोड आहे. कारण की आता कसं आहे, शेतकरी बाजारामध्ये आदिवासी भागातील जे काही शेतकरी असतात मित्रांनो, ते जोडी वगैरे विक्रीसाठी आणताय. आता ही जोडची किंमत वगैरे व संपूर्ण माहिती विचारू व जे काही तुम्हाला च- माहिती असेल ते मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. कितने दात आहे? हा कित हा.
सहा दाती. सहा दाती.
सहा दात आहे क्या? बघा मित्रांनो, सहा सहा दात नागोरी जातीची बैलजोडी आहे.
आता सहा दात होले.
असं आहे का? किंमत किती लावली तुम्ही हिची?
एक लाख.
एक लाख रुपये किंमत आहे का? चालू आहे का आम्हाला?
मग चालता ना.
गाडा वक्करची गॅरंटी आहे?
सगळं गॅरंटी.
असं आहे का? बघा मित्रांनो, गाडा वक्करची संपूर्ण गॅरंटी देता येते. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे का? किती बैल आणले विक्रीला?
एकच जुडी.
एकच जोडी आणली आहे. कुठले राहणार आहे?
बिडगाव.
बिडगावचे आहे का? मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर आहे पण आम्हाला मालूम.
असं आहे का? आठवत नाही आहे.
हा.
नाव काय तुमचं?
कैलास.
कैलास पावरा का?
बारेला.
कैलास बारेला आहे मित्रांनो दादा, ते राहणार आहे बिडगावचे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन म्हणजे जोडी वगैरे खरेदी करावी लागेल. बघू शकता तुम्ही, कारण की मार्केट वगैरे एकदम चांगलं भरायला सुरुवात झालेली आहे. आता शेतकरी बाजारामध्ये पण व्यवहार करणं चालू आहे. तसंच जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना आवडेल तर त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तसंच जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान. बघू शकता तुम्ही, बाजार वगैरे एकदम मोठा भरलेला आहे मित्रांनो, चोपडा मार्केट बैल बाजार.